जाणून घ्या कुलदेवीचा नवस कसा करावा. कुलदेवीचा नवस करणे ही आपल्या श्रद्धेचा आणि भक्तीचा भाग असतो. नवसमध्ये एखाद्या गोष्टीसाठी देवतेला प्रार्थना करून तिची कृपा मिळावी यासाठी काही संकल्प करणं. कुलदेवीचा नवस करताना खालीलप्रमाणे पद्धत वापरू शकता. कुलदेवीचा नवस करण्याची पद्धती. 1. स्वच्छता आणि श्रद्धा. स्वतःचे मन आणि शरीर शुद्ध असावे. शांत मनाने आणि श्रद्धेने नवस करावा. 2. कुलदेवीचं नाव घेऊन प्रार्थना. कुलदेवीचे संपूर्ण नाव घ्या. उदाहरणार्थ श्री काळूबाई, श्री भवानी माता, श्री यल्लम्मा इत्यादी. प्रार्थना करताना तुमचं मनोगत स्पष्ट बोलावं. हे माझ्या कुलदेवी, तुम्ही आमच्या कुटुंबाचे रक्षण करते आहात. माझं म्हणजेच तुमची मनोकामना जसं की नोकरी मिळावी, परीक्षा पास व्हावी, आजार बरा व्हावा असे पूर्ण करा आणि मी तुमच्या नावानं जसं की नवसाचा नैवेद्य, उपवास, दर्शन इत्यादी करीन. 3. नवसाचा संकल्प ठरवा. काय नवस करणार आहात ते स्पष्ट ठरवा. उपवास, एक दिवस उपवास ठेवणे, फळ किंवा ओटी भरणे, नैवेद्य नेणे, साखरपारा, पुरणपोळी, नारळ इत्यादी. मंदिरात दर्शन घेऊन नवस फेडणे, गावात किंवा देवळात काही सेवा देणे, उदाहरणार्थ साफसफाई, फुले चढवणे, अन्नदान इत्यादी. 4. नवस फेडणे. नवस पूर्ण झाला की ठरल्याप्रमाणे तो फेडावा. देवतेच्या मंदिरात जाऊन आभार मानावेत. काही लोक नवस पूर्ण झाल्यावर ओटी भरतात, कळस चढवतात किंवा सार्वजनिक अन्नदानही करतात. नवस करताना मनातला भाव महत्त्वाचा. तुम्ही किती मोठं काही देता यापेक्षा तुम्ही किती श्रद्धेने आणि निष्ठेने देता हे महत्त्वाचं असतं. कुलदेवी ही आपल्या घराण्याची शक्ती असते. तिच्यावर मनापासून श्रद्धा ठेवा.